नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीचे वेगवेगळे सर्वे झाले, मात्र 2024 विधानसभा जर स्वबळावर लढली गेली तर काय होईल? स्वबळावरती ठाकरेंचे वादळ, राज्यात कुणाला किती जागा, सविस्तर अंदाज जाणून घेऊया. उद्धव ठाकरे महाराष्ट्रात फुल फॉर्म मध्ये. मनसे जर महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका झाल्या तर मनसेला महाराष्ट्रामध्ये 1% मते मिळतील आणि 3 जागा त्यांच्या निवडून येतील अशी स्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे राज ठाकरेंना हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे. दुसरा पक्ष येत आहे तो अजित पवारांचा. अजित पवार यांना महाराष्ट्रामध्ये 7% मते पडतील आणि एकूण 9 जागा त्यांच्या महाराष्ट्रामध्ये येतील. त्यामुळे शरद पवारांना सोडून आपण खूप मोठी चूक केली हे अजित पवारांचं वाक्य पुन्हा एकदा चर्चेत येऊ शकते. त्यानंतर पुढचा पक्ष आहे तो म्हणजे बहुजन विकास आघाडी. महाराष्ट्रात यांना टक्केवारी 1% मतं पडतील आणि यांना पालघरसह ठाण्यामध्ये 2 जागा मिळतील असा हा अंदाज सर्वे व्यक्त करत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे म्हणजे अपक्ष. अपक्षांना एकंदरीत महाराष्ट्रामध्ये 11 ते 15 जागा मिळतील. यावरूनच सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं येईल हे देखील आताच निष्पन्न होत आहे. त्यामुळे राज्यात उद्धव ठाकरेंना किती जागा मिळतील ते पाहावं लागतंय. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेसला जवळजवळ 16% मते पडतील आणि 43 जागा शरद पवारांना पुन्हा मिळतील असा अंदाज आहे. त्यामुळे हा पवारांचा सर्वात मोठा शिक्सर असेल असेही सध्या बोलले जात आहे. शरद पवारांनी या वयामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढल्यामुळे त्यांना खूप मोठा फायदा होत असल्याचं चिन्ह सध्या दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला एकूण टक्केवारी 21% मते पडतील, 65 जागा काँग्रेसच्या येतील. स्वबळावरती जर काँग्रेस लढली तर मात्र काँग्रेसला महाराष्ट्रात कमी जागा येताना दिसत आहेत. यामुळे काँग्रेस नेमकं महाविकास आघाडीमध्ये लढणार की स्वबळावरती हे आता पाहावं लागेल. मात्र 65 जागाही चांगल्या आहेत. त्यानंतर भाजपा जर स्वबळावरती लढली तर भाजपला महाराष्ट्रामध्ये 21% मते पडतील आणि 62 जागा येतील असा हा सर्वेचा अंदाज आहे. त्यामुळे स्वबळावरती भाजपला आणखीनच जास्त खूप मोठा फटका बसत असल्याचं चिन्ह आहे. त्यामुळे आता भाजपा शिंदे गट अजित पवारांना घेऊन लढते का शिंदेंना सोबत घेऊन लढते हे आता पाहावं लागेल. मात्र सत्तेच्या खूप दूर जाताना सध्या भाजपा दिसत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंची शिवसेना म्हणजे शिंदे गट. शिंदे गटाला महाराष्ट्रामध्ये 15% मते मिळतील आणि 21 ते 23च्या आसपास त्यांचे आमदार येतील. जर स्वबळावरती जर लढले तर यांना खूप मोठा फटका होऊ शकतो. महायुतीमध्ये जर निवडणूक झाली तर मात्र शिंदेच्या जागा आणखीन वाढू शकतात असा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे भाजपकडून शिंदेना फायदा होतोय तर भाजपला शिंदेचा फायदा होतोय असे चित्र महाराष्ट्रात सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे सध्या शिंदे गट बॅकफुटवर जाताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रामध्ये एकूण टक्केवारीच्या 32% मते मिळतील आणि 76 जागा मिळतील. उद्धव ठाकरेंना जर महाराष्ट्रात ते स्वबळावर लढले तर त्यांना सर्वात जास्त फायदा होताना दिसते. त्यामुळे उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासह मुंबई, मराठवाड्यात सर्वाधिक जागा ठाकरेंना मिळतील असं या सर्वेतून दिसून येते. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या 76 जागा ह्या खूप मोठ्या आहेत आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद देखील मिळू शकते. महायुतीला महाराष्ट्रामध्ये 105 ते 108 जागा मिळतील. त्यामुळे महायुती पुन्हा सत्तेच्या बाहेर जाते की काय अशी देखील शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे की फडणवीस हे आता पाहावं लागेल. महाविकास आघाडी जर पाहिली तर महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये 179 ते 185 जागा मिळतील, म्हणजे जवळजवळ 200च्या आसपास जागा महाविकास आघाडीला मिळतील. त्यामुळे जर नंतर एकत्र आले तर एकत्र येऊन सरकार बनण्यासाठी खूप मोठ्या जागा आहेत. मित्रांनो, आपण आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा, कोणाला किती जागा मिळतील. धन्यवाद.